या फ्लॅटमध्ये तुम्हाला दोन दोन Balcony आहे. One B H K semi furnish flat Dombivli वेस्टला आहे. हॉलमध्ये मोठी Balcony आहे आणि बेडरूममध्ये त्यापेक्षा मोठी Balcony आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. हा जे आपला वन बी एच के आहे, साडेसातशे स्क्वेअर फीटचं आहे, dombivli वेस्ट अनमोल नगरीमध्ये. लीगल टायटल सर्व क्लिअर आहे, केडीएमसी अप्रूव्ड आहे, रेरा रजिस्टर्ड आहे. कोणत्या पण बँकेचं यामध्ये तुम्हाला नव्वद टक्के loan होऊन जाणार. यामध्ये तुम्ही बघू शकतात, किचनमध्ये ट्रॉली, कॅबिनेट, वॉटर फिल्टर हे सर्व दिलेलं आहे. पाण्याची सुविधा या कॉम्प्लेक्समध्ये दोन वेळा आहे, सकाळ संध्याकाळ. बिल्डिंगला दहा वर्ष झालेलं आहे. तीन विंगचं मोठा कॉम्प्लेक्स आहे. यामध्ये ample parking, kids playing area हे सर्व दिलेलं आहे. हा आपला बेडरूम. बेडरूममध्ये पण कॅबिनेट, वॉर्डरोब वगैरे दिलेलं आहे आणि खास म्हणजे यामध्ये मोठी Balcony दिलेली आहे, जे तुम्ही गार्डनिंगसाठी किंवा सेल्फ यूजसाठी वापरू शकता. प्राइस फक्त फॉर्टी एट लॅक आहे, थोडंफार नेगोशिएबल. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.